बऱ्याच पुरुषांना असा प्रश्न पडलेला असतो की मॉर्निंग इरेक्शन्स किंवा झोपेमध्ये येणारी लिंगाला जी ताठरता आहे किंवा स्वप्नदोष होत असताना येणारी जी ताठरता आहे ती जास्त चांगली असते किंवा ती जास्त स्ट्रॉंग असते, सेक्समध्ये तितकीशी ताठरता येत नाही किंवा मग बऱ्याचदा सेक्स घडतच नाही कारण ताठरता येत नाहीये, पण त्याच वेळेला मॉर्निंग इरेक्शन्स इंटॅक्ट असतात. तर असं का होतं? तर याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की इरेक्शन्स हे तेव्हाच जास्त चांगल्या पद्धतीने येतात जेव्हा शरीर आणि मन संपूर्णतः रिलॅक्स असेल तेव्हा. बऱ्याचदा असं वाटण्याची शक्यता असते की झोपेमध्ये खूप इरॉटिक थॉट्स येत आहेत किंवा काय आणि त्यामुळे ताठरता येते का, तर तसं नाहीये. बेसिकली झोपेमुळे खूप व्यवस्थित चांगल्या पद्धतीने शरीराला आणि मनाला रेस्ट मिळते, त्यानंतर लिंगाकडचा रक्तपुरवठा सुधारतो आणि त्यामुळे चांगली ताठरता येते, चांगलं इरेक्शन येतं आणि त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की ते जास्त स्ट्रॉंगर आहे. तर याचाच अर्थ काय की जर